भारत आणि पाकिस्तानच्या डोंगराळ भागात या मान्सूनने रौद्र रूप धारण केले आहे. दोन्ही देशांमध्ये ढगफुटीच्या घटनांमुळे शेकडो लोकांचा मृत्यू झाला आहे, तर हजारो लोक बेघर झाले. या संकटाचा सर्वाधिक फटका पाकिस्तानच्या खैबर पख्तुनख्वा प्रांतातील Buner जिल्ह्याला आणि भारतातील उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरमधील हिमालयीन प्रदेशांना बसला आहे. या घटनांमुळे अचानक पूर आणि भूस्खलन होऊन संपूर्ण गावे उद्ध्वस्त झाली. पाकिस्तानच्या Buner जिल्ह्यात ढगफुटीमुळे तीनशेहून अधिक लोकांचा मृत्यू झाला. त्याचप्रमाणे भारतातही उत्तराखंड आणि जम्मू काश्मीरमधील Kishtwar जिल्ह्यामध्ये झालेल्या दुर्घटनांमध्ये शेकडो लोकांचा जीव गेला. हवामान बदलामुळे climatechange या घटना अधिकच विनाशकारी झाल्या आहेत. गरम हवा जास्त बाष्प शोषून घेते, ज्यामुळे ढगांमध्ये जास्त पाणी साठवले जाते. जेव्हा हे ढग फुटतात, तेव्हा पावसाची तीव्रता अनेक पटींनी वाढते. याव्यतिरिक्त डोंगरांमध्ये होणारे अनियोजित बांधकाम, जंगलतोड आणि नदीकाठी बांधकामांमुळेही या आपत्तीचा प्रभाव वाढत आहे.